आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पारगाव सुद्रिक येथे सिद्धेश्वर महाराजांचा यात्रा उत्सव आनंदात साजरा. लेझिम ढोल तासांच्या गजरानं ठरले आकर्षणाचे केंद्रबिंदू. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यात फळबागांसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले पारगाव सुद्रिक येथे सालाबादप्रमाणे चैत्रकृष्ण द्वितीयेस ग्रामदैवत श्री सुद्रिकेश्वर महाराजांचा यात्रा उत्सव दिमाखात व पारंपरिक पद्धतीने मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या देवस्थानचे मोठ्या भक्तिरसात पावित्र्य जपले जाते. पालखी सोहळ्यात सर्व गावकरी, महिला, मुले, वयोवृद्ध सहभागी होत असतात. पालखी संपूर्ण गावात प्रदक्षिणा घेते. या दरम्यान टाळ मृदुंग भजनाचा गजर होत असतो. यात सर्व वारकरी मंडळी सहभागी असतात. तर तरुण सध्या पडद्याआड गेलेले लेझिम हातात धरून ढोल ताशांच्या झांजांच्या तालावर ठेका धरत अनेक डावांचे प्रदर्शन केले. या आकर्षण खेळाचे उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. त्याचबरोबर डोळ्याचे पारणेही फेडले. रात्री नऊ वाजता सुरू झालेली ही पालखी मिरवणूक रात्री बारा वाजेपर्यंत चालते. आपापसामधले मतभेद बाजूला ठेवून सर्व गावकरी या यात्रा उत्सवात मोठ्या हिरारीने भाग घेत असल्याचं चित्र पाहावयास मिळतं. यावेळी दक्ष टाइम्स टोटलला बोलताना लेझिम पथकातील तरुण कार्यकर्त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
स- नमस्कार. श्री सुद्रिकेश्वर महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आज पारगाव सुद्रिक या ठिकाणी या पालखी मिरवणुकीमध्ये आपण पाहतो गावगावचे यात्रा उत्सव हे साजरे केले जातात, परंतु त्या ठिकाणी डीजे बेंजो असे कर्कश आवाजाचे जे साधन आहे ते वापरून त्या ठिकाणी ती पालखी पालखी सोहळ्यामध्ये न नृत्य वगैरे केले जातात. परंतु आमच्या गावामध्ये या सर्व गोष्टींना फाटा देऊन आमच्या गावामध्ये जे पारंपरिक जे वाद्य आहेत, लेझिम पथक आहे, त्यानंतर भजनी मंडळ आहे, या लेझिम पथकामध्ये सर्व गावातील जे तरुण मित्र आहेत, मग त्यामध्ये शिवशक्ती मित्रमंडळ मोठेवाडी, श्री संत सावतामाळी मित्रमंडळ खेतमाळीसवाडी या गावातील सर्व कार्यकर्त्यांनी तरुणांनी अगदी उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला आणि हा जो पालखी सोहळा आहे याला एक चांगल्या प्रकारचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना गावातील जे आणखी तरुण आहेत त्या तरुणांना मी एक आवाहन करू इच्छितो की पारगावमधील हे लेझिम पथकामध्ये जे तरुण सहभागी होत आहेत, इतर तरुणांनी आणखी याच्यामध्ये सहभाग घेऊन गावाच्या या यात्रेच्या उत्सवाची शोभा वाढवावी ही विनंती करतो. धन्यवाद.
पारगाव सुद्रिक येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मोटे यांनी या यात्रा उत्सवाची विस्तृत माहिती दिली.
श्री सुद्रिकेश्वर महाराजांच्या यात्रा उत्सवानिमित्त आज पारगाव सुद्रिक येथे श्री सुद्रिकेश्वर महाराजांची यात्रेनिमित्त आज सकाळी पहाटेपासून दंडवत, त्यानंतर आज पाच वाजता या ठिकाणी सुद्रिकेश्वर महाराजांना शिर्डीचा कार्यक्रम आणि आता श्री सुद्रिकेश्वर महाराजांचा छबिना पालखी या ठिकाणी मिरवणूक चालू आहे. या मिरवणुकीमध्ये पारगाव सुद्रिकमध्ये ढोल ताशाचा पारंपरिक खेळ या सुद्रिकेश्वर महाराजांच्या पालखीसमोर या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी बेंजो डीजे चे बँड पथक यांना फाटा देऊन या पारगाव सुद्रिकमध्ये आम्ही पारंपरिक खेळ लेझिम पथक या ठिकाणी शिवशक्ती तरुण मंडळ मोठेवाडी, त्याचप्रमाणे संत शिरोमणी सावता महाराज लेझिम पथक खेतमाईसवाडी यांनी या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने लेझिम पथकाचे विविध डाव जे या ठिकाणी सादर केलेले आहेत. खऱ्या अर्थानं आपण या पारंपरिक खेळाला आणि या लेझिम पथकाला या ठिकाणी पारगाव सुद्रिकमध्ये या तरुण आम्ही मुलांनी या ठिकाणी या लेझिम पथकाच्या माध्यमातून पारंपरिक जुने पद्धतीचे डाव आम्ही या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सर्वांनी केलेला आहे. खऱ्या अर्थानं हे पारंपरिक खेळ बुडत चाललेले आहेत, परंतु या पारगाव सुद्रिकमध्ये मोठेवाडी लेझिम पथक आणि खेतमाळीसवाडी लेझिम पथक यांनी या ठिकाणी हे डाव या ठिकाणी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी सर्व लहान थोर महिला महिला मंडळ, त्याचप्रमाणे सर्वच मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत.
यावर्षी निघोज तालुका पारनेर येथील मळगंगा देवीच्या यात्रा उत्सवात शिवशक्ती तरुण मंडळ मोटेवाडी पारगाव सुद्रिक या मंडळास उत्तम डाव, सांघिकता, कौशल्य, आकर्षक हालचाली, ढोल ताशांचे विशेष वादन यासाठी द्वितीय बक्षीस देऊन गौरवण्यात आले. सध्या शिवशक्ती तरुण मंडळास तालुक्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असल्यानं तरुणांचे विशेष कौतुक होत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.